नमस्कार मित्रांनो, अ, आपण पाहत आहात हा गांडूळ खताचा प्लांट आहे छोटासा. तर आपण त्या त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. अ, आमच्यासोबत अ, गांडूळ खताचे प्रोजेक्ट त्यांनी जो यशस्वी करत आहेत अ, ते आपले मित्र अ, बाळासाहेब जे आहेत इथं सोबत. अ, नमस्कार अ, सर, अ, तुम्ही या गांडूळ खताबद्दल थोडक्यात माहिती देता का? म्हणजे काय काय प्रोसेस करावं लागेल गांडूळ खत बनवण्यासाठी?
का नाही, अगोदर टेट्रा बेड हातरून घ्यायचा.
ओके.
त्याच्यावरती जे शे अर्धवट कुजलेलं जे शेण, काडी, कचरा जे असेल तो बेड भरून घ्यायचा.
हम्म. ओके.
दहा ते बारा दिवस त्याच्यावरती पाणी मारायचं, जेणेकरून ते सेंद्रिय जे आहे ते गरम झालेलं असतं, ते हीट बाहेर पडेल आणि नंतर दहा दिवसांनी आपण कल्चर सोडून द्यायचं, गांडूळ कल्चर.
हम्म. ओके, यामध्ये शेणाचं प्रमाण आपल्याला टाकावं लागेल.
असतं असतं शे शेणाचे प्रमाण, काडी, कचरा काही असलं तरी चालतंय, काय अडचण येत नाही त्याची.
ओके. आणि आत्ता सध्या तुम्ही पाहत आहात या बेड थ्रू पाणी पण येत आहे. तर याला काय म्हणतात ॲक्च्युली बकेटमध्ये?
वर्मवॉश.
वर्म वॉश म्हणतात. ओके, वर्म वॉश. आणि अ, तुम्ही ॲक्च्युली पाहत आहात हा गांडूळ आहे. ओके, हा जो दिसतोय हा हा गांडूळ आहे आणि हा पूर्णपणे खत बनलेला आहे. या तुम्ही पाहत आहात की चिड चिपाडापासून अ, याचं कन्व्हर्जन असं झालेलं आहे मातीमध्ये. आणि हा यामध्ये सर्व प्रकारचे न्यूट्रियंट्स घटक असतात जे पिकांना पिकांच्या वाढीस मदत करतात. आणि एकदा गांडूळ खत बनल्यानंतर ह्याला पूर्णपणे चाळणीद्वारे चाळणीद्वारे चाळून घेऊन तो खत आपण गांडूळ आणि खत हा वेगवेगळीकडे करून आपण खत डायरेक्टली पिकांना देऊ शकतो. तुम्ही पाहता पाहता त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे प्लॉट्स आहेत. तिथं सोयाबीनचा प्लॉट दिसतोय, नंतर इकडे पपईचा प्लॉट दिसतोय. तर हे मोस्टली से सेंद्रिय पद्धतीने शेती करतात आणि हा पूर्ण खत त्या अ, पूर्ण या पिकांसाठी ते वापरतात. ओके, तर अशा प्रकारे आपणही अ, गांडूळ खताकडे वळू शकतो आणि सेंद्रिय खताकडे जा जाऊ शकतो, अ, जो की कमीत कमी खर्च आहे. आणि इथे पहा तुम्ही की त्यांनी वेगवेगळे प्रकारची झाडं पण लावलेले आहेत की जे सर्व सर्व प्रकारे सेंद्रिय खताद्वारे ते प्रोड्यूस करतायत अ, कमी खर्चामध्ये. अ, सर, तुम्ही फार उत्तम कार्य करतायत. अ, तुमच्या माहितीबद्दल thank you.